solapur congress विधानसभेला तरी कॅप्टन मिळणार का? जिल्हाध्यक्ष पद सात महिन्यांपासून रिक्त. काँग्रेसचे solapur जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील हे गेले सात महिन्यांपासून पक्षापासून लांब आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जिल्हा कार्याध्यक्षाची नेमणूक करून काम चालवण्यात आले. त्यानंतरही पक्षाने जिल्हाध्यक्षांची नेमणूक केलेली नाही. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा जिल्हाध्यक्ष पदाचा विषय चर्चेत आला आहे. तोही माजी जिल्हाध्यक्ष आणि कार्याध्यक्षांनी पक्षाच्या विभागीय बैठकीत मुद्दा उपस्थित केला आहे. त्यामुळे आता तरी solapur काँग्रेसला जिल्हाध्यक्ष मिळेल का, असा सवाल चर्चेला जात आहे. काँग्रेसची पश्चिम महाराष्ट्र विभागाची बैठक नुकतीच पुण्यात पार पडली. त्या बैठकीत बोलताना काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी जिल्हाध्यक्ष नेमणुकीचा निर्णय घ्या, अन्यथा निवडणुकीत पक्षाची अडचण होईल, असा इशाराही पाटील यांनी पक्षाचे राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, खासदार प्रणिती शिंदे यांच्या समोरच दिला आहे. काँग्रेसचे माजी solapur जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी दिलेला इशारा वरिष्ठ नेते किती मनावर घेतात यावर जिल्हाध्यक्ष पद निवडीची सर्व सूत्रे अवलंबून आहेत. लोकसभेसारखी मोठी निवडणूक जिल्हाध्यक्षांविना पार पडली, मग विधानसभा निवडणुकीत तरी पक्ष कॅप्टनची नियुक्ती करणार की नाही हा खरा सवाल आहे.